अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता यांना दिलेल्या आहारात चक्क मृत साप सापडल्याची घटना पलूस तालुक्यात घडली आहे आणि यामुळे पलूस तालुक्यातील लाभार्थी पालक आणि अंगणवाडी प सेविकात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता आणि सहा महिने ते तीन वर्ष लहान बालकांना पोषण आहार गेली अनेक वर्ष पुरवला जातो. यामध्ये या अगोदर हरभरा, तांदूळ, तूरडाळ, गहू, तिखट, मीठ आणि विविध प्रकारच्या डाळी दिल्या जायच्या, परंतु गेल्या एप्रिल महिन्यापासून तयार म्हणजे डाळ, तिखट, मीठ एकत्र करून तसेच गव्हाचे पीठ आणि साखर एकत्र करून आहार नवीन ठेकेदार नवीन कंपनीस दिला. नुकताच एप्रिल आणि मे महिन्याचा पोषण आहार पलूस येथील केंद्रावर पोहोच करण्यात आला. तो तत्परतेनं संबंधित लाभार्थी यांना संपर्क करून आहार घेऊन जाण्यास सांगितलं. काही लाभार्थ्यांनी सा सदर आहार घरी घेऊन गेल्यानंतर तेथील कृषीनगर अंगणवाडी क्रमांक एकशे सोळा येथून येथील लाभार्थी माजी सैनिक सुभाष निवृत्ती जाधव यांनी आपले नातू शिरीष याच्यासाठी आहार घरी नेला आणि ते पॅकिंग फोडलं असता त्या पिशवीत चक्क लहान आकाराचा मृत अवस्थेतील साप आढळला. त्यांनी तात्काळ संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधला. संबंधित अंगणवाडी सेविका यांनी वरिष्ठ अधिकारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष आनंदी भोसले यांच्याशी संपर्क साधून ही बाब निदर्शनास आणून दिली आणि पोषण आहार वाटप केलेल्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधून सदर आहार परत जमा करून घेण्यात आला. पलूस परिसरातील अंगणवाडी सेविकांनी मीटिंग घेऊन सदर आहार न वाटण्याचा निर्णय घेतला. यावेळी आनंदी भोसले म्हणाल्या, मार्च महिन्या अगोदर शासनामार्फत पुरवला जाणारा माता बालक पोषण आहार हा अतिशय चांगल्या प्रतीचा, स्वच्छ आणि निवडक दिला जात होता.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.